नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण प्रामाणिक लाकूडतोड्या ही गोष्ट ऐकणार आहोत. एका गावात एक प्रामाणिक लाकूडतोड्या राहत होता. एके दिवशी तो दुपारी लाकूड तोडण्यासाठी नदीजवळ एक मोठे झाड होते तिथे गेला. झाड तोडत असतानाच त्याची कुऱ्हाड अचानक पाण्यामध्ये पडते. लाकूडतोड्याकडे एकच कुऱ्हाड असते आणि नेमकी तीच कुऱ्हाड तो गमावतो. त्याच्याजवळ दुसरी कुऱ्हाड विकत घेण्यासाठी पुरेसे पैसे पण नसतात. तो नदीजवळ बसतो आणि रडू लागतो. नदीतील देव त्याचे रडणे ऐकतात. ते त्याच्यासमोर प्रकट होतात आणि विचारतात, का रे, का रडत आहेस तू? lakudtodya नदी देवाला गमावलेल्या कुऱ्हाडीबद्दल सांगतो. देव सांगतात, तू काळजी करू नकोस, मी तुझी कुऱ्हाड परत घेऊन येईन, तू शांत हो. आणि नदीदेव अदृश्य होतात आणि नदीतून परत येतात. तेव्हा त्यांच्या हातात सोन्याची कुऱ्हाड असते. देव लाकूडतोड्याला ती कुऱ्हाड दाखवतात. lakudtodya नम्रपणे म्हणतो, देवा, ही माझी कुऱ्हाड नाही. देव पुन्हा नदीमध्ये जातात आणि चांदीची कुऱ्हाड घेऊन येतात. मग देव त्याला चांदीची कुऱ्हाड दाखवतात. तो पुन्हा म्हणतो, ही देखील माझी नाही. देव पुन्हा नदीमध्ये जातात आणि त्याची लोखंडाची कुऱ्हाड घेऊन येतात. तर देव त्याला लोखंडाची कुऱ्हाड दाखवतात. lakudtodya म्हणतो, होय होय, हीच माझी कुऱ्हाड आहे देवा. लाकूडतोड्याला त्याची कुऱ्हाड बघून खूप आनंद होतो. देव पण खुश होऊन जातात. देव सांगतात, तुझा प्रामाणिकपणा मला खूप आवडला, म्हणून मी या तिन्ही कुऱ्हाडी तुला बक्षीस म्हणून देतो. तर माझ्या बालमित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य काय आहे माहिती आहे? या गोष्टीचा तात्पर्य आहे नेहमी खरे बोलावे. मुलांनो, ही गोष्ट आवडली असेल तर या गोष्टीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.